नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बोलणार आहोत biggboss Marathi season 5चे final voting trend. तर एक नंबरला आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणने हिस्ट्री केलेली आहे. जेव्हापासून biggboss चालू झाले, जेव्हा जेव्हा नॉमिनेट झाला तेव्हापासून तो एक नंबरची रँक आहे तशीच ठेवून आहे. इतकी वोटिंग होत आहे. बाकीचे सदस्य वेगळे आणि सूरजची वेगळे अशी वोटिंग होत आहे. तर सूरज आहे एक नंबरला. तर आपण येऊया 2 नंबरला. तर 2 नंबरला आहे अभिजित सावंत. अभिजित सावंतलाही भरपूर वोटिंग होत आहे, त्यामुळे अभिजित सावंतचा गेमही स्ट्रॉंग आहे, त्यामुळे लोक त्याला सपोर्ट करत आहेत, वोटिंग करत आहेत. तर 3 नंबरला आहेत धनंजय पवार. धनंजय पवारलाही खूप वोटिंग होत आहे, सगळ्यात जास्त कोल्हापूरकर. कोल्हापूरच एकटं 3 नंबरला घेऊन चालले आहेत धनंजय पवार यांना, त्यामुळं धनंजय पवार हे स्ट्रॉंग आहेत. तर आता येऊया 4 नंबरला. 4 नंबरला आहे निक्की तांबोली. निक्की तांबोलीला पण भरपूर वोटिंग होत आहे. ती विलन असली पण तरीही तिला वोटिंग होत आहे, त्याच्यामुळे त्या 5 नंबरला होता. अंकिताचाही गेम छान आहे, लोक तिला पसंत करत आहेत, त्याच्यामुळे तिलाही भरपूर वोटिंग होत आहे, त्यामुळे ती आहे टॉप 5मध्ये. आणि आता आपण पाहूया 6 नंबर. तर 6 नंबरला आहेत पॅडीदादा. पॅडीदादांचा गेम स्ट्रॉंग आहे, चपळ आहेत, ते खूप मस्त गेम खेळलेत, त्याच्यामुळे ते आहेत 6 नंबरला. तर आता येऊया आपण 7 नंबरला. तर वर्षाताई 7 नंबरला आहेत वर्षाताई. तर वर्षाताईंचाही गेम थोडा बरा आहे, पण एवढा असा म्हणावा असा स्ट्रॉंग नाही आहे, पण तरीही ते 7 नंबरला आहेत. तर सगळ्यात शेवट आणि 8 नंबर पाहूया. तर 8 नंबरला आहे जान्हवी किल्लेकर. तर जान्हवी किल्लेकरला एवढं होत नाही आहे, ती नाटक करते असं थोडं थोडं दिसत असलं तरीही लोकं तिला एवढं वोटिंग करत नाही आहे. ती कितीही मग चांगलं दिसण्याचा प्रयत्न करते, पण ते लोकांना फेक वाटतं असं मला वाटतं, त्याच्यामुळं ती 8 नंबरला आहे. तर असे आहेत फायनल वोटिंग ट्रेंड 28 सप्टेंबर रोजीचे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.